नमस्कार, EduMarathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. RTE हा शब्द जरी उच्चारला तर आपल्याला सर्वप्रथम दिसून येते ते गरिबांची झालेली फसवणूक आणि अशाच प्रकारच्या काही गोष्टी आपल्याला आता बघायला मिळत आहे. या प्रकरणावर बरेचसे सिनेमे देखील येऊन गेलेले आहेत, परंतु तरीही लोक सुधारायचं नाव घेत नाही. प्रकरण नेमकं काय आहे ते नक्कीच बघूया. Jalgaon जिल्ह्यामधील ही बातमी जरी असली तरी इतर जिल्ह्यातही जवळपास त्याच प्रकारचे अनुभव नागरिकांचे असले पाहिजेत. तुमचा अनुभव देखील काय आहे हे कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बघूया नेमकी बातमी काय आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी तसेच त्याबाबतच्या प्रवेशासाठी 25% आरक्षण आहे. या अंतर्गत Jalgaon जिल्ह्यात RTE प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. यात खोटा उत्पन्नाचा दाखला आणि शाळेजवळील बनावट रहिवासी प्रमाणपत्र दाखल करून प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. याबाबत शिक्षण विभागाकडे तक्रारी आल्यानंतर शिक्षण विभागाकडून यावर्षी प्रत्येक RTEत नंबर लागलेल्या विद्यार्थ्याच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करण्यात आल्याने जिल्ह्यात एकाही बोगस विद्यार्थ्याला RTEत प्रवेश दिला नसल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. मागे एक चित्रपट आला होता हिंदी मीडियम नावाचा, त्यामध्ये देखील आपण या RTE प्रवेशाबाबतचा जो गोंधळ आहे तो नक्कीच बघितला होता, परंतु तो प्रकार सध्याही सुरू असल्याचं दिसून आलेलं आहे. या ठिकाणी नेमक्या तक्रारी काय आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचे. खोटी कागदपत्रे जोडण्याचा प्रकार हा जास्त आढळून येतो. भाडेपत्र व इतर कागदपत्रे परिपूर्ण नसणे, पाल्याचे राहण्याचे ठिकाण आणि शाळेचे अंतर याचे निरीक्षण केले जात नसल्याच्या तक्रारी देखील यामध्ये दिसून आलेल्या आहेत. उत्पन्नाची अट सर्वांनाच बंधनकारक असणे गरजेचे आहे, परंतु यामध्ये काही ठराविक बदल असल्याने पालक त्याबाबतही नाराजी व्यक्त करतात. RTE प्रवेशासाठी 1 लाखाच्या आत उत्पन्नाची अट खुल्या प्रवर्गातील मुलांसाठी आहे, मात्र OBC, SC, ST साठी ही अट लागू नाही. त्यामुळे खुल्या प्रवर्गातील पालक याबाबत नाराजी व्यक्त करताना दिसून येतात. या प्रवर्गातील शासकीय अधिकारी तसेच सधन पालकांची मुले 25% मोफत प्रवेशासाठी सहज पात्र ठरतात. यामुळे सामान्य गरिबाची मुले या योजनेपासून वंचित राहतात. अशा नियमांचा काय उपयोग असा प्रश्न पालकांकडून विचारला जातो. प्रवेशाबाबत मात्र जिल्ह्यात एकही तक्रार नाही. RTE प्रवेशाबाबत जिल्ह्यात कुठेही खोटी कागदपत्रे देऊन प्रवेश घेतलेला नाही. यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर समिती गठीत केलेली होती. त्यामार्फत RTE प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन पाहणी केली असल्याचं शिक्षण विभागामार्फत सांगण्यात आले. परंतु आता जर आपण बघितलं तर RTE अंतर्गत 268 शाळा ज्या Jalgaon जिल्ह्यात आहे त्यासाठी 9685 अर्ज आले होते. 25% जागा मोफत असताना प्रवेशासाठी 3168 जागा होत्या. यासाठी सुमारे 9685 ऑनलाईन अर्ज आले होते. मात्र अनेकांचे निवासी पुरावे, आधार कार्ड न जुळणे, जन्मतारखेचे प्रमाणपत्र व इतर प्रमाणपत्रांची उपलब्धता नसते, या कारणामुळे पालकांनी मुलाचा प्रवेश RTE अंतर्गत घेतला नसल्याचे चित्र आहे. ऑनलाईन अर्ज करतेवेळी आपल्याला फक्त माहिती भरायची असते, त्यामुळे यातले बरेचसे अर्ज हे बाद झाल्याचे दिसून आले. अशा प्रकारची घटना आपल्याबाबतही घडली आहे का? आणि तुमच्या ॲडमिशनच्या जागेवर कोणी सधन व्यक्ती ती जागा खातोय का? असं जर घडलं असेल तर कमेंटमध्ये अवश्य मेन्शन करा, जेणेकरून पालकांमध्ये जागरूकता अजून वाढेल. धन्यवाद.